नमस्कार बालमित्रांनो, महात्मा गांधीजी भाषण. अहिंसा ही मनुष्याची सर्वात मोठी ताकद आहे. हे जगातील कोणत्याही हत्यारापेक्षा अधिक ताकदवान आहे. महात्मा गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ते कायद्याचे शिक्षण घेण्यासाठी इंग्लंडला गेले. तिथे त्यांनी बॅरिस्टर ही पदवी मिळवली. गांधीजी हे लंडन येथून बॅरिस्टर शिक्षण संपादन करून परत भारतात आले आणि लवकरच अन्यायकारक जमीन कर आणि भेदभावाच्या विरोधात शेतकरी, कामगार आणि शहरी मजुरांना आंदोलन करण्यासाठी संघटित करण्याचे ठरवले. इसवी सन एकोणीसशे तीसमध्ये इंग्रजांनी लादलेल्या मिठावरील कराविरुद्ध त्यांनी हजारो भारतीयांची सह चारशे किमी लांब दांडी यात्रेमध्ये प्रतिनिधित्व केले. इसवी सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये त्यांनी इंग्रजाविरुद्ध भारत छोडो आंदोलन चालू केले. सुभाषचंद्र बोस यांनी इसवी सन एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये पहिल्यांदा त्यांना राष्ट्रपिता असे म्हणून संबोधले. दोन ऑक्टोबर गांधी जयंती म्हणून जगभरात आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून साजरा केला जातो. जय हिंद, जय भारत. नक्कीच बालमित्रांनो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असाल तर आमचे channel at the rate Marathi basic याला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.